समृद्धी महामार्गावर महिन्याभरात सव्वा दोन लाख वाहनांची वर्दळ, एकाच महिन्यात वीस कोटींचा महसूल.
गावात धंदे पण टाकले तिथे.
एका ऑनलाईन न्यूज पत्र न्यूजपेपरमध्ये आलेली बातमी की नाशिक समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे जे उद्घाटन झाले त्यानंतर अवघ्या महिन्याभरात घोटी ते आमने या मार्गावरून दोन लाख चोवीस हजारांहून अधिक वाहनांनी प्रवेश केला असून यामधून महाराष्ट्र राज्य विकास महामंडळाला म्हणजेच M S R D C यांना वीस कोटी रुपयांचा महसूल प्राप्त झाला आहे.
नाही
अशी एकंदरीत ही माहिती आहे जी आपल्याला एका ऑनलाईन न्यूजपेपरमधनं मिळालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा टप्पा पाच जून रोजी लोकार्पण करण्यात आला. हा जो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा टप्पा पाच जून रोजी लोकार्पण करण्यात आला होता. सहा जूनच्या सायंकाळपासून ते सहा जुलै या कालावधीत igatpuri ते आमने दरम्यान खुटघर येथून सत्तावीस हजार सहाशे बारा आणि आमने एक लाख सत्त्याण्णव हजार तीनशे चोपन्न या दोन टोल नाक्यांवरून वाहनांची वर्दळ नोंदविण्यात आलेली आहे. म्हणजे आमने येथून साधारणतः एक लाख सत्त्याण्णव हजार म्हणजे नाही नाही तर दोन लाख वाहने पकडली तरी हरकत नाही, कारण ही आकडेवारी सहा जुलै पर्यंतची आहे.
यहाँ पे एल टू होगा ना, एन सेवेंटी फोर होगा.
आणि खुटघर येथून सत्तावीस हजार सहाशे बारा अशी आकडेवारी आहे, अशी तिथे वर्दळ नोंदवण्यात आलेली आहे. या महिन्याभराच्या कालावधीत नागपूर ते मुंबई दरम्यान नागपूर ते मुंबई दरम्यान समृद्धी महामार्गावरून अकरा लाख तेवीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर वाहनांनी प्रवास केला असून यामधून नव्वद कोटी रुपयांचा महसूल संकलित झाला आहे. संपूर्ण सातशे एक किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गापैकी सहाशे पंचवीस किलोमीटर टप्पा यापूर्वीच वाहतुकीसाठी खुला झाला होता. मे महिन्यात नागपूर ते घोटी दरम्यान दहा लाख वाहनांनी प्रवास केला होता. मे महिन्यात नागपूर ते घोटी दरम्यान दहा लाख वाहनांनी प्रवास केला होता. विशेष म्हणजे नाशिकहून मुंबईकडे प्रवास करणाऱ्यांनी समृद्धी महामार्गाला मोठ्या प्रमाणावर पसंती दिलेली आहे.
कल्याण से आने वाले इधर से आते हैं.
नाशिक ते आमने हे अंतर केवळ दीड तासात पार केल्याने प्रवासाचा कालावधी एक ते दीड तासांनी कमी झाला आहे. त्यामुळे नाशिक ते मुंबई प्रवास करणाऱ्या वाहनांची संख्या झपाट्याने वाढत आहे. असा एकंदरीत हा पूर्ण एक दीड महिन्याचा अहवाल होता की समृद्धी महामार्गावर जी वर्दळ आहे, जी वाहतूक आहे ती किती प्रमाणात झालेली नाही, किती वाढ झालेली तिथे.
हम्म, कल्याण टिटवाळा इधर से आते हैं.
आणि हे खरं आहे की जेव्हापासून हा जो शेवटचा टप्पा ज्याचं उद्घाटन झालंय तेव्हापासून वाहनांची वर्दळ नक्कीच या, कारण ते जाणवते वडपेपासून जो पट्टा आहे वडपे टेकडी वडपेपर्यंत शांग्रीला रिसॉर्ट आहे तिथे नेहमीच समजते वाहनांची वर्दळ या महिन्याभरात जी झाली ते, कारण माझा रोजचा प्रवास करण्याचे ते ठिकाण आणि मी पाहतो तर मला हा फरक जाणवला आहे. आणि ही जी संख्या आता ही तेव्हा अजून वाढेल जेव्हा साईधारा इंटरचेंजचे काम पूर्ण होईल आणि जो मेन एंट्री एक्झिट जी आहे ती साईधारा इंटरचेंज जवळ राहील तेव्हा यात आणखीन वाढ होईल. कारण आत्ताच्या घडीला ज्या ठिकाणाहून या गाड्या एंट्री होतात मुंबई मार्गे आल्या आमनेसाठी जाण्यासाठी, जी टेकडी आहे मुंबई नाशिक महामार्गावर, त्या ठिकाणी दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेचे काम सुरू आहे आणि तो त्या दिल्ली एक्सप्रेस वेवरच सध्या आपल्याला नागपूरला जाण्याची एक्सेस दिलेला आहे. त्याचा आपण वापर करतो तो साधारणतः दोन तीन किलोमीटरचा जो पट्टा आहे तो. आणि जेव्हा पूर्णपणे साईधारा इंटरचेंज तयार होईल त्यावेळेस कदाचित या मार्गावरनं प्रवास बंद झालेला असेल. आणि जसे आपण इथनं एंट्री घेतो एकाच किलोमीटर अंतरावर कुक्षी इंटरचेंज बनत आहे. हा कुक्षी इंटरचेंजवरनच एंट्री एक्झिट राहणार आहे समृद्धी महामार्गावाल्यांसाठी. बस एक छोटा व्हिडिओ खास आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनेलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनेलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.